मुरुमाची अवैध वाहतूक करणारा टिप्पर बुलढाणा तहसीलदारांनी वृंदावन नगर परिसरात पकडला. बुलढाणा शहर व परिसरात मोठ्या प्रमाणात गौण खनिजाचे अवैध उत्खनन सुरू आहे. दररोज शेकडो ब्रास गौण खनिजाचे उत्खनन करून शासनाचा लाखोंचा महसूल बुडवला जात आहे. बेलगाम झालेल्या या गौण खनिज माफियावर नियमित कारवाई होत नसल्याने त्यांची हिंमत देखील वाढली आहे. 12 नोव्हेंबरच्या रात्री बुलढाणा तहसीलदार विठ्ठल कुमरे दौऱ्यावर असताना त्यांनी मुरुमाची अवैध वाहतूक करणारा टिप्पर पकडून बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात लावला आहे. बुलढाणा जिल्ह्यात अवैध वाळू व गौण खनिज तस्करावर कारवाई करण्याचे कडक आदेश बुलढाणा जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी सर्वच तहसीलदारांना दिलेले आहे. त्यानुसार बुधवारी रात्री 10 वाजेच्या सुमारास बुलढाणा तहसीलदार विठ्ठल कुमरे हे तस्करांना चकमा देण्यासाठी एका खाजगी कारने गस्तीवर होते. यावेळी ते चिखली रोडने जात असताना वृंदावन नगर परिसरातून त्यांना टिप्पर क्रमांक MH 28 AB 8303 जाताना दिसले. त्याला थांबवून चौकशी केली असता सदर टिप्पर कौस्तुभ शेळके यांच्या मालकीचे असून विनापरवानगी मुरुमाची तस्करी होत असल्याचे निदर्शनास आले. महसूल पथकाने टिप्पर जप्त करून बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात लावले असून दंडात्मक कारवाई प्रस्तावित असल्याची माहिती तहसीलदार कुमरे यांनी आज 13 नोव्हेंबर रोजी सकाळी 11 वाजता दिली आहे. या कारवाईत तलाठी गोपाल राजपूत, अतुल झगरे आणि चालक अशोक देवकर सहभागी होते.